आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे ह्या अकरा ऑगस्ट रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांच्या उपस्थितीमध्ये परभणीत महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या निवासस्थानी आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष तथा परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख, गफार मास्टर, संजय कदम, राजू शिंदे, शंकर भागवत, नंदा राठोड आदींची उपस्थिती होती. राज्यात नव्याने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यासाठी मंत्री तटकरे या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. परभणी येथील पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्स इथं हा मेळावा होणार असून यावेळी त्या विशेष मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर या योजनेबाबत काही अडचणी असतील तर त्या देखील त्या सोडवल्या जाणार असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. परभणी जिल्ह्यातील बालाघाटातील अनुसूचित जमाती सेवा संघ परभणीच्या वतीनं आज शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदानामध्ये महादेव कोळी समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी लाक्षणिक धरणं आंदोलन करण्यात आलं. आज करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये आदिवासी संचालक गोविंद गारे व माजी मंत्री मधुकर पिचड यांच्या निकषानुसार सामान्य विस्तारित क्षेत्रातील कोळी महादेव, कोळी मल्हार या जमातींना जात वैधता प्रमाणपत्र देण्यात यावं. तसंच मुख्यमंत्री यांच्यासोबत झालेल्या बैठकीतील कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरी कोळी या जमातींना बोगस संबोधून सामाजिक तेढ निर्माण करणारे आयुक्त राजेंद्र भारुड यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना आयुक्त पदावर हटवावं. होळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी या जमातीची नोंद ही कोळी हा जेनरिक टर्म या संदर्भानं झालेली असल्यानं कोळी जेनरिक टर्म सामान्य संज्ञा असल्यावर शासनानं परिपत्रक निर्गमित करावं अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी निवृत्ती रेकडगेवार, गणेश सूर्यवंशी, रमेश पिटलवाड, किशोर सूर्यवंशी, श्रीकांत सोळंके, साईनाथ सोळंके, अनिता बुधवारे, यशोदा चुनवटे, पार्वती सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यादरम्यान त्यांनी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघाचा आढावा त्यांनी घेतला आहे. यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची परभणीतल्या सावली विश्रामगृह इथं बैठक घेऊन त्या कार्यकर्त्यांचा संवाद साधला आणि त्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा देखील मारल्या. एकूणच राज ठाकरे यांचा आज झालेला दौरा हा पक्षातील कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारा झाला. या दरम्यान राज ठाकरे यांचं जिल्ह्यात ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. अनेक ठिकाणी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली, तर क्रेनद्वारे महाकाय असे हार देखील त्यांना घालण्यात आले.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
परभणी शहर व परिसरात आज सायंकाळच्या सुमाराला जोरदार पाऊस झाला आहे. गेल्या चार दिवसापासून पावसानं जिल्हाभरात उघडीप दिली होती, त्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील मशागतीची कामं उरकून घेतली. त्यानंतर आज सायंकाळच्या सुमाराला जोरदार पावसानं हजेरी लावली. हा पाऊस शेतकऱ्यांसाठी व पिकांसाठी अत्यंत फायदेशीर असल्याचं जाणकारांनी सांगितलंय. स्वातंत्र्य दिनानिमित्त यावर्षी हर घर तिरंगा मोहीम आजपासून राबवण्यात येत आहे. या मोहिमेत नागरिकांनी सक्रिय सहभागी व्हावं तसंच राष्ट्रध्वजाचा अवमान होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त याही वर्षी नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा मोहीम राबवण्यात येणार आहे. या अभियानात प्रामुख्यानं नऊ उपक्रम राबवण्यात येत आहेत. यात तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट व तिरंगा मेळा असे उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. परभणी जिल्ह्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पहिल्या रोजगार मेळाव्यात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज सत्तेचाळीस उमेदवारांना निवडपत्राचं वाटप करण्यात आलं. हा मेळावा शारदा महाविद्यालयात आयोजित करण्यात आला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, संगीता चव्हाण, प्राचार्य श्रीमती देशपांडे, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे तसेच कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रशांत खंदारे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील स्कूल बस चालकांनी वाहन क्षमतेपेक्षा जास्त शालेय विद्यार्थ्यांची ने आण केल्याचं आढळून आल्यास वाहन चालकाच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येईल. तसंच शालेय विद्यार्थ्यांची सुरक्षितपणे वाहतूक करण्याच्या अनुषंगानं स्कूल बस नियमावली दोन हजार अकरा मधील सूचनांचं तंतोतंत पालन करण्याचे निर्देश जिल्हा परिवहन समितीचे अध्यक्ष तथा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिले. जिल्हा स्कूल बस सुरक्षितता आढावा बैठक आज शुक्रवारी पोलीस अधीक्षक परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात पार पडली. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अश्विनी स्वामी यांच्यासह शिक्षणाधिकारी आणि वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते. परभणी शहरातल्या औद्योगिक वसाहत इथं असलेल्या भारत निवडणूक आयोगाच्या जिल्हा स्ट्रॉंग रूमला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज भेट देऊन इथं चालू असलेल्या प्रथमस्तरीय तपासणी कामकाजाची पाहणी करून आढावा घेतला. गेल्या एक ऑगस्टपासून ही प्रथमस्तरीय तपासणी सुरू असून या ईव्हीएम मशीनची तपासणी झाल्यानंतर हे काम संपणार आहे. उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये ही तपासणी सुरू असून या तपासणीमध्ये कामकाजाला राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींची उपस्थिती होती. यावेळी निवडणूक विभागातील नायब तहसीलदार सतीश रेड्डी, अवल कारकून दत्ता गिनगिने, प्रदीप जोगदंड आदींची उपस्थिती होती.
वक्फ अधिनियमामध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती विधेयकाला मंजुरी न देणं व वक्फ मिळकतीचं संरक्षणार्थ मंत्रिमंडळानं मंजूर केलेलं दुरुस्ती विधेयक फेटाळण्यात यावं अशी मागणी सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समिती परभणी जिल्ह्याच्या वतीनं आज राष्ट्रपती, पंतप्रधान यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानामध्ये मुस्लिम बांधवांकडून आंदोलन सुरू असून आज जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर मौलाना जहांगीर नदवी, मौलाना शेख रईस नजमी, मौलाना शकील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. भारतीय समाजरचनेच्या सामाजिक लढ्यात योगदान असलेल्या आणि समाजाला प्रेरणास्त्रोत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांचे पुतळे केंद्र सरकारनं संसद भवनासमोरून हटवले असून हे पुतळे पुनर्स्थापित करावे अशी मागणी परभणीतल्या परिवर्तनवादी संघटनांनी केली आहे. केंद्र सरकारनं संसद भवनासमोरील महापुरुषांचे पुतळे हटवण्याच्या या कुटील कृत्याचा विविध परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं आज धरणं आंदोलनातून निषेध करण्यात आला आहे. उपोषण मैदानात करण्यात आलेल्या धरणे आंदोलनात विविध संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. संसदेसमोर तात्काळ पुतळे पुनर्स्थापित करावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष मतदार नाव नोंदणीच्या दिवशी मतदान केंद्रनिहाय तपासणी करण्याबरोबरच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदार नाव नोंदणी, नाव वगळणी, साहित्य तपासणी, ईव्हीएम मशीन निवडणुकीबाबतचं प्रशिक्षण आदी कामं मिशन मोडवर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणूकविषयक कामकाजाच्या पूर्वतयारीचा आढावा आज गावडे यांनी घेतला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणशीकर, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जीवराज दापकर, शैलेश लाहोटी, संगीता सानप यांच्यासह सर्व तहसीलदार, एन I सीचे सुनील पोटेकर आदींची उपस्थिती होती. अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विनाअट पुढील टप्पा लागू न झाल्यानं शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं मागील महिन्यात तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं होतं. बावीस जुलैपासून पाथरी इथं सुरू असलेलं अन्नत्याग आंदोलन अठ्ठावीस जुलै रोजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दूरध्वनीवरून शिक्षकांचा प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात आश्वासन दिल्यानंतर मागं घेण्यात आलं होतं.
यावेळी शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनी मध्यस्थी केली होती. यावेळी शिक्षकांचं एक शिष्टमंडळ मुंबई इथं शिक्षण मंत्री यांची भेट घेणार असल्याच्या संदर्भात चर्चा झाली होती. त्यानुसार आठ ऑगस्ट रोजी अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांच्या मध्यस्थीमध्ये शिक्षकांचं शिष्टमंडळ मुंबई इथं शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांना भेटलं. यावेळी शिक्षकांचे प्रश्न त्यांच्यासमोर मांडण्यात आले. यावेळी सईद खान, दादासाहेब टेंगसे, माजू लाला, दीपक कुलकर्णी, रविकांत जोजारे, गजानन खैरे, योगेश पटणे, रामप्रसाद सीताफळे आदींची उपस्थिती होती. कोणत्या तरी कारणावरून नैराश्यात असलेल्या एका सोळा वर्षीय मुलानं टोकाचं पाऊल उचललंय. ही घटना आठ ऑगस्ट रोजी दुपारी साडेबाराच्या सुमाराला परभणी तालुक्यातल्या तरोडा इथं घडली. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ईश्वर सखाराम शेळके असं त्या मुलाचं नाव असून या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. क्रांती दिनानिमित्त आज परभणीतल्या क्रांती चौकातील हुतात्मा स्तंभ इथं महापालिकेच्या वतीनं क्रांतिकारकांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी आयुक्त तृप्ती सांडभोर, मंजूर हसन, आवेज हाशमी, राजकुमार जाधव, संजय पांडे, प्रसाद देशपांडे, मुराडी, रामेश्वर कुलकर्णी, मोहम्मद आथर, प्रकाश बारबिंड, प्रमोद बल्लाळ, उत्तम बोरसुरीकर, योगेश गौतम, श्रीकांत रेणापूरकर, कांतराव देशपांडे आदींची उपस्थिती होती. कर्करोगाचा आजार आणि त्यातच महाराष्ट्र बँकेचं असलेलं एक लाख एकोणसाठ हजार रुपयाचं पीक कर्ज या विवंचनेत एका एकोणतीस वर्षीय युवकानं विषारी द्रव प्राशन केलं. उपचारादरम्यान सदर युवकाचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही घटना आठ ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकराच्या सुमाराला परभणीतल्या शासकीय रुग्णालयात घडली आहे. मनोज सखाराम लाडाने असं त्याचं नाव आहे. सेलू तालुक्यातल्या डिग्रज जहागीर इथं मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नागपंचमीच्या निमित्तानं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येनं युवकांनी सहभागी होत रक्तदान केलं. परभणीच्या आरपी हॉस्पिटल मेडिकल कॉलेजमध्ये एका नऊ वर्षीय मुलाच्या प्लिहा दुर्मिळातील दुर्मिळ शस्त्रक्रिया करून त्या मुलाला जीवदान देण्यात आलंय. त्याच्यावर संपूर्ण मोफत उपचार करत माणुसकीचं दर्शन आरपी रुग्णालयाच्या वतीनं घडवण्यात आलंय. या उपचारादरम्यान अत्यंत प्रेमानं व आपुलकीनं रुग्ण व त्याच्या कुटुंबाची काळजी घेतल्यानं आरपी हॉस्पिटल हे माणुसकीचं मंदिर झालं असल्याची भावना सदर कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ग्रामीण व शहरी भागातील लाभार्थ्यांनी अर्ज ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीनं जिल्ह्यातील जवळपास दोन लाख सत्तावीस हजार महिलांनी नोंदवले आहेत. हे अर्ज पात्र झाले आहेत. या योजनेची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत आहे, परंतु या योजनेची अनामत रक्कम बँक खात्यात जमा होण्यासाठी लाभार्थ्यांचं बँक खातं आधार कार्डाशी लिंक असणं आवश्यक आहे. अनेक महिलांचे जनधन योजनांचे जुने बँक खाते आहेत, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे ट्रान्झॅक्शन नाही, त्यामुळे ते खाते बंद पडले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून एकही महिला वंचित राहू नये म्हणून आधार कार्ड लिंक अर्जाची जलद गतीनं एकतीस ऑगस्टच्या मुदतीच्या आत लाभार्थी आधार कार्डाची लिंक व ई केवायसी करण्यासाठी सर्व बँकांमध्ये स्वतंत्र व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी केली आहे.
सेलू तालुक्यातल्या देवगाव फाटा रस्त्यावर चिकलठाणा पाटीजवळ असलेल्या चोरलिंब इथं भरधाव आयशरला दुचाकीची धडक बसून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या पायाला जबर मार बसल्यानं गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात गुरुवारी दुपारी बाराच्या सुमाराला घडला आहे. सेलू देवगाव फाटा रस्त्यावर चिकलठाणा परिसरात असलेल्या चोरलिंब इथं भरधाव वेगात देवगाव फाट्यावरून सेलूकडे येणाऱ्या आयशरनं सेलूहून मंठाकडे दुचाकीवरून जाणाऱ्या उद्धव उन्हाळे याला याच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात उद्धव उन्हाळे याच्या पायाला जबर मार लागल्यानं तो जखमी झाला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.